कर्जत जामखेड विधानसभा निवडणुकीत भाजप आणि युतीचे उमेदवार म्हणून प्राध्यापक आमदार राम शिंदे साहेब हे उमेदवारी करीत आहेत. तरी मी सर्व तालुक्यातील, दोन्ही तालुक्यातील जनतेला एक विनंती करतो की माननीय प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनाच तुम्ही मतदान करा. आणि हे का करा, तर शिंदे साहेबांनी हा पूर्ण दोन्ही तालुक्यात एकंदरीत पूर्ण शाश्वत असा विकास केलेला आहे. एक उदाहरण द्यायचं झालं तर माझंच तिखी हे गाव आहे आणि तिखी गावामध्ये साहेबांचा जवळपास 4 ते 4.5 कोटी रुपये निधी हे एका तिखी गावासाठी आणि हा पूर्ण खर्च केलेला निधी आहे. जसे की आमच्या तिखी येथे कोकणवड्यावरती शिंदे साहेबांच्या माध्यमातून जवळपास 5 बंधारे हे 1.5 कोटी रुपयाचे झालेले असून या बंधाऱ्यामुळं आमचा हा जो शेती परिसर आहे, शेती हे पूर्णपणे ऊस, कापूस हे पूर्णपणे आज शेतीत लोकांना उत्पन्न त्याच्यापासून भेटत आहे. आणि आज पाहिलं तर आमच्या गावाला दळवी वस्ती होतं, बेलगावला जोडणारा रस्ता हा जवळपास 1 कोटी रुपयाचा साहेबांच्या निधीतून झालेला आहे. त्याचप्रमाणे आमच्या गावामध्ये सिमेंट रस्ते असतील, अंतर्गत गटारे असतील, लक्ष्मीनगरचा विकास असेल, असे अनेक भरपूर कामं, मंदिरासाठी सभामंडप असतील, हे असे भरीव कामं हे आमदार प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनी प्रत्येक गावामध्ये केलेलं आहे. आणि समोरच्या उमेदवारांनी काय तर शाळेत गोळ्या, बिस्किटं, कंपाशी, चॉकलेटी, हा विकास नसतो. विकास कसा पाहिजे? हा ग्रामीण भाग आहे, शेतकऱ्यांचा भाग आहे, शेतकऱ्यांना काय लागतं? आज जर हेच बंधारे झाले नसते तर आमची शेती ही उद्ध्वस्त झाली असती. अशा प्रकारे प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनी प्रत्येक गावामध्ये, दोन्ही तालुक्यामध्ये शाश्वत असा विकास केलेला आहे. म्हणून मी पूर्ण जनतेला पुन्हा एकदा विनंती करतो की तुम्ही हे प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनाच मतदान करून बहुसंख्य असे लीड देऊन निवडून आणावी ही नम्र विनंती.